नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर उद्या तुम्हाला 1 लाख दिले तरी मानधन वाढवा म्हणणाऱ्या अंगणवाडी सेविकेला अजित पवारांनी झापलं, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अजित पवार यांनी या अंगणवाडी सेविकांना कशा पद्धतीने या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अजित पवार उद्या तुम्हाला 1 लाख दिले तरी मानधन वाढवा म्हणणाऱ्या अंगणवाडी सेविकेला अजित पवारांनी झापलं. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती काय आहे या ठिकाणी. मुंबई 10,000 रुपयामध्ये काही होत नाही, मानधन वाढवा असं म्हणणाऱ्या अंगणवाडी सेविकेला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी झापलं. उद्या तुम्हाला 1 लाख दिले तरी कमी वाटतील, मानधन वाढवण्यात आले आहे. तुम्ही जे सांगितलं ते लक्षात ठेवतो आणि योग्य वेळी निर्णय घेतो असं अजित पवार म्हणाले आहेत. बघा काय म्हणाले आहेत. एका कार्यक्रमामध्ये अजित पवार बोलत होते. यावेळी अंगणवाडी सेविका देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या. एक अंगणवाडी सेविका उभी राहिली आणि तिने आपली व्यथा मांडली. गेल्या 50 वर्षापासून ICDS योजना आहे, ग्राउंड लेवलची ही योजना आहे, पण यासाठी काम करणारी अंगणवाडी सेविका आज खुश नाही असं अंगणवाडी सेविका म्हणाली. बघा काय मुद्दा, काय व्यथा तिनं मांडलेला आहे एका अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मते, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वतीने एक सेविका उभी राहून सर्व सेविकांच्या दृष्टीने तिने आपल्या व्यथा या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या 50 वर्षापासून ही जी योजना आहे ICDS योजना आहे, ग्राउंड लेवलची ही योजना असल्यामुळे यासाठी जी काम करणारी अंगणवाडी सेविका आहे ती खुश नाही असं या ठिकाणी वक्तव्य अंगणवाडी सेविकेने या अजित पवारांसमोर म्हणलेलं आहे. बघा पुढे अंगणवाडी सेविका पुढे म्हणाली की आमची मागणी की आमच्या मानधनामध्ये वाढ व्हावी. तुम्हाला विचार करता आला तर तुम्ही यावर जरूर विचार करा, कारण 10,000मध्ये काहीही होत नाही. अजित पवारांनी अंगणवाडी सेविकांच्या या मागणीला उत्तर दिले किंवा एक प्रकारे अंगणवाडी सेविकेला झापलं असं म्हणता येईल. अजित पवार म्हणाले की ज्या वेळेस योजना आली तेव्हा मी आमदार होतो, तेव्हा 60 रुपये महिना मिळत होता. ते वाढवत वाढवत आम्ही इथंपर्यंत आणलं आहे. ही केवळ राज्याची योजना नाही, याला केंद्राचा काही निधी असतो आणि राज्याचा काही निधी असतो. यामध्ये काम फक्त 5 तास असतं, म्हणजे तुम्ही अर्धवेळ काम करता, याचा अर्थ पूर्ण वेळेसाठी 20,000 दिल्यासारखं आहे.
तुम्ही असेच म्हणत बसाल तर उद्या तुम्ही म्हणाल की 1 लाखाने देखील काही होत नाही. अंगणवाडी सेविका शिजवण्याचं काम करून अर्धवेळ काम करत असते. मी हा विषय टाळतोय असं नाही. मागे आम्ही कोतवालाचं मानधन वाढवलं, पोलीस पाटलांचं वाढवलं, अंगणवाडी सेविकांचं वाढवलं आहे. तुम्ही सांगितलेलं आम्ही लक्षात ठेवतो आणि योग्य वेळी याबाबत निर्णय घेतो, असं म्हणत अजित पवारांनी अंगणवाडी सेविकेला चूप केलं. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी एका कार्यक्रमामध्ये अजित पवार बोलत होते. यावेळी एका अंगणवाडी सेविकेने देखील आपला प्रश्न या ठिकाणी उपस्थित केली व एक अंगणवाडी सेविका उभी राहिली आणि तिने आपली व्यथा मांडली. व्यथा मांडताना या अजित पवारांनी उद्या तुम्हाला 1 लाख दिले तरी तुम्हाला मानधन वाढवा म्हणणाऱ्या अंगणवाडी सेविकेला तुम्ही खुश राहणार नाही, असंही या ठिकाणी त्यांनी आपल्या पद्धतीने किंवा आपल्या बाजूने विचार मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. एका अर्थाने अजित पवारांनी या अंगणवाडी सेविकेला चूप केलं असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.